लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सातपूर परिसरातील श्रमिक नगर येथील सातमाऊली चौक परिसरात तब्बल डझनभर वाहनांची तोडफोड करून दहशत पसरवणाऱ्या संशयितांची पोलिसांनी त्याच भागातून काल सायंकाळच्या सुमारास धिंड काढली. या कारवाईच्या माध्यमातून पोलिसांनी अशा प्रकारची गुन्हेगारी कृत्य करणाऱ्या टवाळखोरांसह समाजकंटकांवर वचक निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. अशा घटनांमधील गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याचा इशारा यावेळी या माध्यमातून पोलिसांनी दिलेला आहे. दरम्यान श्रमिक नगर येथे सातमाऊली चौक परिसरात रविवारी काही टवाळखोरांनी वाहनांच्या काचा फोडून नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण केलं. जवळपास 12 ते 15 वाहनांच्या काचा फोडण्यात आल्या. या प्रकरणी तत्कालीन वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलावडे यांनी अवघ्या 4 तासातच या संशयितांच्या मुसक्या आवळलेल्या आहेत. या कारवाईत संशयित सागर हुलनोर, सुधीर भालेराव, ऋषिकेश उर्फ संकेत पवार, दीपक अहिरे, मिलिंद मुंडे यांना ताब्यात घेण्यात आलंय. हे पाचही जण श्रमिक नगर येथील रहिवासी आहेत. तसेच ज्या परिसरातील वाहनांच्या काचा त्यांनी फोडल्या त्याच परिसरातून काल त्यांची धिंड काढण्यात आलेली आहे. यावेळी सातमाऊली चौक, झेडपी कॉलनी, शनी चौक मार्गे पायी धिंड काढून अशा प्रकारचे गुन्हेगारी कृत्य करणाऱ्यांना पोलिसांनी कठोर कारवाई करण्याचा इशारा दिलेला आहे. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक राजू पठाण, उपनिरीक्षक श्याम जाधव यांच्या पथकांनी ही कारवाई केलेली आहे. नागरिकांनी पोलिसांच्या कारवाईचं स्वागत केलेलं असून टवाळखोरांवर अंकुश लावण्यासाठी पोलिसांनी गस्त वाढवावी अशी मागणी देखील केली आहे. दरम्यान या पाचही जणांना अटक करून न्यायालयात हजर केलं असता यावेळी न्यायालयाने त्यांना 2 दिवसाची पोलीस कोठडी सुनावलेली आहे. तर पोलिसांनी परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासून या 5 संशयितांना अटक केले. या प्रकरणी पोलिसांनी स्वतःहून फिर्याद दाखल करत संशयितांविरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. तुषार ढेपले, nashik news, Satpur.